नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. आज मी विमानाने मुंबईला जाणार आहे. तिथं फडणवीसांची बैठक होणार आणि तिथून दिल्लीत जाऊन गृहमंत्री अमित शहांची भेटणार. हे शब्द आहेत माळशिरसचे नेते उत्तम जानकर यांचे. खरं तर मागील एक आठवड्यापासून उत्तम जानकर हे नक्की कोणाच्या गोटातून काम करणार हेच जनतेला समजायला मार्ग नाही. कारण मागील आठवड्यामध्ये फडणवीसांसोबत असल्याचे त्यांनी जाहीर केलं, तर मागील दोन दिवसापासून मोहिते पाटील यांच्यासोबत काम करणार असल्याचे सांगतायत. त्यामुळं त्यांच्या राजकारणाची दिशा नेमकी कुठे भरकटत चालली आहे हा प्रश्न तमाम माळशिरस तालुक्यातील जनतेसमोर उभारला आहे. कालच उत्तम जानकर म्हणाले की आमच्या कार्यकर्त्यांची भूमिका ही लोकसभेला मोहिते पाटलांना मदत करावी आणि विधानसभेला मोहिते पाटलांनी आम्हाला मदत करावी अशी कार्यकर्त्यांची भूमिका असल्याचं त्यांनीच सांगितलं होतं. त्याचबरोबर भाजप हा फसवा पक्ष असून दोन वेळा आपल्याला फसवलंय हे वक्तव्य दस्तूर खुद्द उत्तम जानकर यांचे आहे. त्यामुळे उत्तम जानकर यांचा नक्कीच भाजपवर विश्वास राहिल्याचं दिसत नाही. मग तरीही ते आज अमित शहा आणि फडणवीसांना का भेटणार याचं थेट उत्तर सांगायचं झालं तर उत्तम जानकर हे भाजपसोबत प्रोफेशनल बार्गेनिंग करत आहेत. तर उत्तम जानकर हे सरळ सरळ भाजपसोबत एक व्यवहार करू लागल्याचे जाणवतंय. तुम्ही म्हणाल हे असं कसं शक्य आहे? तर मित्रांनो, उत्तम जानकर हे एकीकडून मोहिते पाटलांना पाठिंबाची भाषा करतात, तर दुसरीकडे भाजपचे दिग्गज नेते देवेंद्र फडणवीस आणि अमित शहासोबत बैठका घेऊ लागले आहेत. त्यामुळे उत्तम जानकर हे कार्यकर्त्यांच्या भावनेला समोर ठेवून भाजपला भीती दाखवून कोण कशाची तरी मागणी करत असल्याचे जाणवत आहे. त्यामुळे आज फडणवीस आणि अमित शहांना भेटून ते माळशिरस किंवा माळशिरसमधील शेतकऱ्यांसाठी कोणतीही विशेष मागणी करणार नसून तर ते स्वतःचे अस्तित्व कुठे ठेवायचे हे धोरण डोळ्यासमोर ठेवून बार्गेनिंग करत आहेत. माळशिरसमधून धैर्यशील मोहिते पाटील यांची लीड कमी करणे हेच भाजपसमोर प्लॅनिंग आहे. त्यासाठी उत्तम जानकर यांच्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. हीच भाजपची कमजोरी लक्षात घेऊन उत्तम जानकर यांनी स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवत असल्याचं दिसून येत आहे. जर त्यांना खरंच मोहिते पाटील यांच्यासोबत काम करायचे असले असते आणि कार्यकर्त्याची भावना जपायची असती तर त्यांनी आपली भूमिकाही कालच स्पष्ट केली असती, मात्र तसे झाले नाही.